मध्ये रस्त्याच्या थांबू नका कोणी. चला
हे करणार नाही.
चला, रस्ता मोकळा करा.
करणार नाही.
तिकडं अनेक नागरिकांच्या भावना
करा, चला चला, रस्ता आपल्याला सांगितलेला आहे, रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा. या.
काल दिनांक 28 जुलै 2025 रोजी शिरोळ पोलीस ठाणे हद्दीतील नांदणी या गावी जो मठ आहे त्या मठातील हत्ती त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एका संस्थेला सुपूर्द करण्याबाबतीत आदेश झालेला होता. काल दुपारी त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामधील याचिका देखील त्या ठिकाणी फेटाळण्यात आल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांच्या उपस्थितीमध्ये त्या हत्तीचा ट्रान्सफर व्हावा असा आदेश असल्याकारणाने त्या ठिकाणी योग्य त्या बंदोबस्तामध्ये सायंकाळी त्या पद्धतीनं त्या समोरच्या यंत्रणेने मागणी केलेल्या बंदोबस्तानुसार त्या ठिकाणी बंदोबस्त पुरवून आम्ही त्या ठिकाणी ते बंदोबस्तात हत्ती ट्रान्सफरचं काम सुरू होतं. हे सुरू असतानाच त्या ठिकाणी बरेच त्या ठिकाणी गावातील नागरिक व आजूबाजूच्या गावातील नागरिक त्या ठिकाणी जमा झालेले होते आणि शांततेत हे सुरू असताना अचानक काही जमावाने त्या ठिकाणी हत्तीला आणि उपस्थित असणाऱ्या त्या ठिकाणी प्रोसेशनला त्या ठिकाणी ते आडवे येऊन त्यांनी हत्ती घेऊन जाऊ देणार नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वक्तव्य करून अचानक काही जणांनी त्या ठिकाणी दगडफेक सुरू केली. त्यामध्ये पोलीस वाहनांचं देखील नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबरीनं या दगडफेकीमध्ये काही नागरिक तसंच काही पोलीस देखील जखमी झालेले आहेत आणि सोबतच आम्ही या जमावाला पांगवण्यासाठी त्या ठिकाणी सौम्य बळाचा वापर देखील केलेला आहे आणि सौम्य बळाचा वापर करून त्या ठिकाणी जमावाला पांगवून हत्तीचं ट्रान्सफर जे आहे ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी केलेलं आहे. तसेच या घटनेमध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही 39 आरोपींची नावं त्या ठिकाणी निष्पन्न केलेली आहेत आणि आणखी 70 ते 80 जणांची नावं त्या ठिकाणी अनोळखी म्हणून आहेत, जे आम्ही त्या ठिकाणी योग्य त्या प्रक्रियेने व्हेरीफाय करून त्या ठिकाणी सदरची नावं आम्ही निष्पन्न करणार आहे आणि ज्यांनी कोणी कायदा हातात घेतलेला आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचं धोरण त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मी सर्वांना त्या ठिकाणी शांतता राखण्याचं आवाहन करतो व कुठल्याही पद्धतीनं कायदा कोणी हातात घेऊ नये असं पोलीस विभागाच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद.